कालव्यावरील साकव पूल कोसळले, बकऱ्यांचे जीव वाचविण्यात ग्रामस्थांना यश, नागरिकांचा रहदारीचा मार्ग मात्र बंद, सर्वत्र संतापाची लाट. कोलाड पाटबंधारे खात्याच्या गलथान कारभाराचा फटका अखेर सर्वसामान्य नागरिकांना बसला. पुगाव पुई आदिवासीकडे जाणाऱ्या मार्गावरील तसेच मेन कालव्यावरील साकव पूल गुरुवारी दिवसाढवळ्या अचानक कोसळला. तर घटनेत पुलावरील मार्गक्रमण करत असताना आदिवासी बांधवांच्या बकऱ्या पुलावरून खाली पडून वाहून जात असताना कोणताही विचार न करता मालक तसेच ग्रामस्थांनी एकच धावा करत बकऱ्यांचे जीव वाचविण्यात यश मिळवले. मात्र पूल कोसळल्याने येथील रहिवासी ग्रामस्थांचा मार्ग बंद झाला. सर्वत्र एकच संतापाची लाट उसळली आहे. तर यावर संबंधित अधिकारी वर्गाने लवकरात लवकर उपाययोजना सुरू करावी अशी मागणी येथील ग्रामस्थ नागरिकांकडून करण्यात येत आहे.
बोलो. आमचे बघा पुगाव आदिवासी वाडी पुई पुगाव आमचा रहदारीचा रस्ता जो आहे तो आज जवळजवळ किती किलोमीटर होईल, वीस एक किलो नाही हां हां वीस एक किलोमीटरवर होईल. तेवढ्या अंतरात आम्हाला येणं जाणं आमचा आता ब्रिज मोडल्यामुळे आमचा बंद राहिला आहे. आता आम्ही जाणार कशाने, येणार कशाने, आमचा सामान सुमान सगळा बंद असल्यामुळे आम्ही खाणार काय एवढ्या दिवसात. त्यामुळे आम्हाला ब्रिज कुठल्या परिस्थितीने व्हायला पाहिजे दोन चार दिवसामध्ये. हां, हे बघा बकरी बिकरी आहे आमची, त्यासाठी पाण्यात पडली होती, ती आम्ही ते काढून वरती घेतलेलं आहे ब्रिजवर.
लोक आजारी असतात.
हां, लोका विका आजारी असतील, डिलिव्हरी कुठली आमची जर झाली अचानक आणताना सुद्धा आमची गालन होते, तर म्हातारी कोतारी डॉक्टरकडे येणारा जाणारा आम्ही डोली बांध बांधून सुद्धा इथं आणावा लागतो. त्यामुळे आमचा ब्रिज कुठल्या परिस्थितीने व्हायला पाहिजे.
आम्ही साहेबांशी चर्चा केली, तर त्याही आम्हाला.
आम्ही साहेबांशी चर्चा केली, त्याही काय आम्हाला मान्यता दिलेली नाही.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी नंदकुमार कळमकर, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.